बातमी आहे झी चोवीस तासच्या दणक्याची. लातूरच्या उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गेटवर बोकड कापणं पोलिसांना चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणी एका पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. तर आठ पोलिसांची मुख्यालयात बदली करण्यात आलेली आहे. संबंधित पोलीस निरीक्षकासह सर्वांची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेत. गुन्हे वाढत असल्यानं शांती करण्यासाठी पोलीस ठाण्याच्या दारात बोकडाचा बळी देण्यात आला होता. झी चोवीस तासच्या बातमीनंतर संबंधित पोलिसांवर आता ही धडक कारवाई करण्यात आली आहे. वैभव बाळकुंदे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वैभव, अखेर या पोलिसांवरती कारवाई झाल्याची माहिती मिळतेय, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच दिवसेंदिवस पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गंभीर गुन्ह्याचं प्रमाण वाढत असल्यामुळे त्यावर उपाय शोधण्यासाठी पोलीस स्टेशनच्या गेट समोर बोकड कापण्याचा प्रकार काल समोर आला होता. उदगीर ग्रामीण पोलिसांनी हा प्रकार केला होता. त्याची बातमी जी जी चोवीस तासने सर्वात अगोदर दाखवल्यानंतर आता एका पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
तर त्यासोबत आता आठ पोलिसांना मुख्यालयी संलग्न केलेलं आहे. यामध्ये पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी जेवढे कर्मचारी आहेत तेवढे खातेनिहाय त्यांची चौकशीचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म
पण या प्रकरणामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. अंधश्रद्धेचा कायदा असताना त्या कायद्यामध्ये अडकणे म्हणून या पोलीस अधिकाऱ्यांनी ही शक्कल लढवून फक्त पोलीस अधीक्षक अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे आणि बाकी पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत असा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीने संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.
वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.